जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.
Raju खरेनं त्याला निवडून दिलंय, त्यानं बघाय यायचं इथं.
राजू खरे नाही ना, कोण नाही, माझ्या नाताची दोन गाई मेल्या, शेरड गेली, कोंबड्या गेल्या, पाण्यात सगळं वाहून गेलं.
पण कोणीच आलं.
आमच्या अंगाला वस्त्र सुद्धा राहिलं नाही.
निसर्गाचा कोप काय असतो ते आपण पाहू शकताय. मोहोळ तालुक्यातील कोळेगाव पलीकडेच नदीच्या पलीकडे जे आष्टा आहे त्या आष्टे गावासाठी संपर्क तुटलेला आहे. मात्र ही जी स्थानिक लेवलची जी गावं आहेत, या वस्त्या आहेत, त्या पूर्णपणे जलमय झालेल्या आहेत. ही मोहोळ तालुक्यातली सीना नदी आहे. तुम्ही दुथडी भरून वाहत आहे, बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे नदी आहे. जवळ जी घरं आहेत त्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. लोकवस्त्यांमध्ये जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. खाण्यापिण्याचं धान्य अक्षरशः भिजून गेल्यामुळं त्यांची वाताहत झालेली आहे. तिथं असणारे जे लाईटीचे खांब आहेत, तार आहेत, ते सुद्धा तुटून पडलेले आहेत. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात लोकांना एक अडचण.
राजू खरेनं त्याला निवडून दिलंय, त्यानं बघाय यायचं इथं. मत सगळ्या आमच्या वस्तीनं त्याला टाकली. त्यानं इथं लोक वस्ती आहेत का पाण्यात गेल्या, इथवर बघायला नाही अजून.
तुमच्याकडे आले नाही?
गुरं वाहून गेली ती, शेरड वाहून गेली ती, वस्त्या बसल्या त्या सगळ्या.
कोंबड्या बिमड्या आमच्या सगळ्या वाहून गेल्या.
हा?
काय राहिलं आमचं?
धान्य घरात ज्वारी गहू काय एक नसतंय, काय सांगाव.
संसार सगळा उघड्यावर पडला.
हा?
एक असते काय घरात?
लेकरांची वह्या पुस्तकं 14वीची 12वीची सगळी नुकसान झालेली आहे. हा? मुलका मागायची चारशे चार पाचशेची पुस्तकं आणायची त्यांना गरिबीतनं.
पाणी किती सोडायचं ह्याचं सुद्धा हे नाही लोकांना.
हा? जनावरांना एकतर चारा नको हाय, तिथे काढण्या वाचून वाहून गेली माणसं नको आमच्यापाशी.
आमची माणसं व्यापार करणारी बाजार
हा? मदतीला यायला चला तिकडे तुम्ही वर म्हणायला.
त्यांनी बाजार करावा आणि आमच्या संग राडात काढत बसावा.
काय करावं, लेकरा बाळांची वह्या पुस्तकाचं सगळं वाटोळं झालंय.
काय नाव आपलं, काय सांगा?
गुरुदेव देशमुख.
हे आपले लोकवस्ती आपल्या इथंच आहेत काय?
हा, सगळे आमचे 10-15 घर इथेच आहेत.
काय काय नुकसान झालं यामध्ये?
काय सगळं वैरण गेली, गुराची घरं गेली. दोन वेळा घरात पाणी येऊन गेले, आता तिसऱ्यांदा आलंय पाणी अजून घरात.
जनावरांची काय व्यवस्था आहे ठिकाणी?
जनावर नेऊन बांधलेली माळाला, खायला काय नाही माणसाला जनावरांना.
तुमच्या जेवणा खाण्यापिण्याची व्यवस्था काय?
हा, काय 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 सोय नाही.
इतर स्थानिक लेवलचे अधिकारी किंवा आमदार आपल्याला येऊन भेटून गेले का?
कोण कोण आलं नाही, भेटायला आलं नाही, काय नाही.
आमदार साहेब आले नाही तुम्हाला?
नाही ना, आमदार साहेब आलं नाही.
आले नाही.
नाही नाही.
मग आता तुमच्या खाण्यापिण्या तुमचं धान्य मी बघतो इथं भिजलेलं आहे,
सगळं वाटवर टाकले धान्य, कोंबड्या सुद्धा खाय नाही त्याला, वास उठला सगळं.
काय नाही. मग आता खाण्यापिण्याची व्यवस्था काय तुमच्या इथं?
काय नाही, कोण आणून देते केळं वगैरे तेवढंच, बाकी काय नाही.
बचाव पथक किंवा तुमचं ते हे का कोण आलं नाही मदत कार्यासाठी?
कोण कोण झालं नाही.
नाही.
घरे बिरे सगळे उद्ध्वस्त झाली ती. दोन वेळा पाणी येऊन गेले घरावर.
आता तिसऱ्यांदा पाणी अजून आले घरात.
शेती पिकाचं पण मोठं नुकसान झालंय.
मोठं मोठं नुकसान झाले. सगळे कांदा बागायतदार आणि ऊस बागायतदार आहे इथं. आणि वैरण जनावरांसाठी, दुसरं काय नाही. सगळे गेलेलं आहे.
गेलेलं आहे.
गेलेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं पुंडलिक बापू देशमुख.
बर, कुठलं गाव इथे?
कोळेगाव.
बर, हे पाठीमागची वस्ती दिसते ती आपलीच काय?
हा, आपले.
काय घरामध्ये पाणी गेले का?
पुंडलिक बापू देशमुख.
हां.
त्या मग तिथे दोन मुलं राहते ते.
बर.
एक सत्यवान कुंडलिक देशमुख, एक नितीन कुंडलिक देशमुख.
हां. हां.
हो, आणि मी इथं खाली राहतोय.
हां.
कुंडलिक बापू देशमुख.
हां.
हे आम्ही दोन मुलं आणि मी स्वतः.
हां.
तिथे बहीण एक राहायला मंगल बापू देशमुख.
हां.
ती विधवा आहे.
हां.
ती आमच्यापाशी राहते.
हां.
ती मावशी आहे. मावशीला मूलबाळ कोण नाही, नवरा नाही, कोण नाही.
मी एकटीच आहे.
ती बी आम्ही इथे एकटी उभं राहते.
हे नातवंड आणि मुलगा.
घर गेलं.
हां.
4 गाई गेल्या, 10 शेळ्या गेल्या, 10-15 कोंबड्या गेल्या.
हां. बर. हां.
हो, ती बघा ते घराची अवस्था कशी आहे बघा. हे घरातलं काय नाही ना, TV काय टेप समजा काय भांडं कुंडं समजा इथं जाय, गोदरेज कपाटं फिपाटं बघा इथं जाईल, कमरेत का गाळा आहे बघा त्या.
मग आपल्याला मदतीसाठी स्थानिक लेवलचं कोण आलं नाही का याच्यामध्ये?
कोण कोण आलं नाही, कोण येत नाही.
कोण सुद्धा आलं नाही.
सरपंच नाही ना, कोण येत नाही.
कोणीच बघायला सुद्धा आलं नाही.
लांब चौकशी करते ती.
आमदार राहिले नाहीत का?
कोणीच आलं नाही.
कोण नाही, कोण नाही, आमदार नाही ना, कोण नाही, खासदार नाही.
आपले आमदार कोण आहेत मोहोळ तालुक्याचे?
कुठलं हे काय हे आपलं राजू खरे.
आपले राजू खरे.
हां, आलं नाही.
ते आले नाहीत का इकडे?
नाही नाही, आलं नाही.
नाही आला नाही.
मी असतानाच आलं नाही बघा, माझे 4 हप्ता झाले ते.
नाहीच आला. आता मी 2-4 दिवस आम्ही इथं उठमाळतोय, पण कुणीच आलं नाही.
नाही नाही, राजू खरे नाही ना, कोण नाही, परिस्थिती बघायला कोण नाही, कोण
काय
आमच्या घरात ज्वारी, गहू,
नाही ते. हे शिंदे सरपंच आहे, ती सुद्धा कोण आलं नाही ती.
गॅस,
हो,
ह्या सीना नदीच्या पाण्यानं आपला संसार मोडलाय, काय सांगा?
संसार मोडला, जमीन घेऊन गेली आता, गॅस, भांडी, जनावर समजी गेलं,
गॅस, परत गहू, ज्वारी होती घरात क्विंटल क्विंटल, आणि कपडे, शेळ्या 2, कोंबड्या 4, सगळ्या गेल्या पाण्यामध्ये.
कांदा कांदा गेला, काय बा ऊस गेला, हो, उडीद गेला,
ते तर लई ऊस गेला, कांदा गेलं. आता आम्हाला खायला, पाण्याला, प्यायला, अंगाला कपडा सुद्धा नाही राहिला, कोणी काय सुद्धा नाही आले.
काय नाही, कोण काय देत नाही कुठं, कोण बिस्किट देईन, कुठं केळं देईन, कोण असं करा, तर पोटं भरायची.
त्यामुळं आमची तातडीनं तातडीनं त्यांनी निर्णय घ्यावा.
8 दिवस झाले येतो
लहान बाळ, लेकरं, गुरं ढोरं लय मेली, पाण्यात गेली, लय वाटोळं झालं आमचं.
पण वैरण नाही दिसावाला,
माझ्या नाताची 2 गाई मेल्या, शेरड गेली, कोंबड्या गेल्या, पाण्यात सगळं वाहून गेलं.
काय राहिलं नाही हो,
आमच्या अंगाला वस्त्र सुद्धा राहिलं नाही. भांडी गेली, जनावरे गेली, काही राहिलं नाही.
काय काय राहिलं नाही हो, सगळं काय नाही. माणसाचा जीव वाचला तेवढा बघा.
ते भेटणं निघून गेले म्हणून ती वाचले. ते स्टेशनला मोहोळचे तिथे वडवळ पाटील त्या दुकानात आम्ही जाऊन झोपलो लोकांच्या घरी.
आणि एकदम पाणी आलं हो, हे एकदम पाणी आलं, काय करता, मोटरा गेल्या, हिरवल्या नदीला मोटरा गेल्या, समजा गेल्या,
अंगाला वस्त्र सुद्धा आमच्या हाय त्या अंगाच्या कपड्याच आहे.
पायपा गेल्या,
तिथं नुकसान लई झाली तसली, पण लेकरं बाळ लहान लहान नाही ती.
तेव्हा पायपा तशी अडकून बसली.
4-4 वर्षाची, 5-6 वर्षाचं लेकरू उघड्यावर आम्ही सगळेजण.
काय ते भरपाई लवकर द्यावं बघा.
म्हणून मग ते त्यांनी निर्णय घ्यावा लवकर लेकरा बाळासनीचा.
तातडीने आपलं भरपाई द्यावा.
माणसाचा तुम्ही बाहेर काढून तर काय उपयोग आहे? मग मेलेलं का वाईट आहे सांगा. त्या पाण्यामध्ये शेताची, घराची, दाराची, लेकरांची, गुराढोराची सगळी नुकसानी झाली आमची.
काय राहिलं आम्हाला सगळं गेलं.
आम्ही अंगाच्या कपड्यास फक्त आहे. आता आम्हाला इथं खायला कोण कुणाला द्यायला लागले या.
चार गाई गेल्या, कोंबड्या गेल्या, 7-8 शेळ्या गेल्या, भांडी कुठे गेली,
आता आम्हाला अन्नाला सुद्धा आम्ही महाग आहे या ठिकाणी.
पत्र गेलं.
कोण आहे इथं सांगा आम्हाला.
20 कुटुंब आहे इथं आमचं.
त्यामुळं देवा सरकारनं आमचा निर्णय लवकर घ्यावा काहीतरी लेकरा बाळासाठी.
20 कुटुंब आहे बघा इथं.
6 ठिकी ज्वारीच्या 8-9 ठिकी भिजली. अंगावरल्या कापडा साईट निघला, लिहायला सोय कापड नाही ते समजा एस्तरला आणून ठेवलंय. समजा सडकलाचा आता 10-12 दिवस झालं. जनावरं गेली, 4-5 गाई गेल्या, शेरडे गेली 4-5, कोंबड्या गेल्या. काय नाही असंच उघड्यावर खायला सोय महाग झाला होता.
ते बैलगाडीमध्ये काय साहित्य आहे?
बैलगाडी समजा आणून कबाळ टाकले बैलगाडी मारे टाकताव नाही इथंच बसताव नाही इथंच पाल टाकून झोपताव.
त्या रस्त्यावरच?
रस्त्यावरच.
बरं. स्थानिक लेवलचं कोण आमदार यायला नाही तुमच्याकडे?
कोण नाही आलं आणि कोणच या गोर लोकांच्या येऊन सुल्ली वाटाणे 2-3 आहे तिथे राहिलेली, तेवढंच करून खाता इथंच. आणि कुठल्या लोकांच्या जायचं मागून खाल्ल्याने खायचं.
स्थानिक लेवलचं कोण आलं नाही आपल्याकडे?
आणि कोणच नाही आलं.
बरं.
हां हां कोणाच येऊन गेलं ना असंच येते ते. तेवढं 4 रोज तेवढं मुसलमान लोकांनी मोहळातले आणून भात लेकरांना दिला. आता 3 दिवस झाला आज कोणाच आलं नाही इकडं आणि काहीच नाही. असंच लेकरं बाळा लोकांच्या घरी नेऊन सुलली पावडोळ्याच्या ना. आम्ही 5-6 जण इथं, 4 जण इथंच आहो असं पावसातच. हां.
काय सांगाल, सीना नदीमुळे आपला जो संसार आहे तो उघड्यावर पडलेला आहे, सगळं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
काही असं सगळं आता नुकसान झालंय आमचं. आता काय करायचं, आम्ही कुठं जायचं सांगा. आता आम्हाला आमचे जे जागा मिळणार होती ती सुद्धा आम्हाला दिली नाही. त्या कोळेगावला होती ती आमच्या नावची ठेवलेली सुद्धा गावठाण आहे ती गावठाणात आम्हाला एक एक गुंठा देणार होती ती तर दिलीच नाही. कोण येत बी नाही आमच्या इकडे, दखल घ्यायला सुद्धा येत नाही ती जास्त करून तर.
स्थानिक लेवलचे कोण आमदार किंवा इतर
कोण कोण सुद्धा आलं नाही, नुसतंच म्हणते ते येतो येतो, कोण आलं नाही ते आमच्याकडे बघायला सुद्धा. काहीच नाही मदत कार्य तर काहीच नाही. आमच्या घरात तर बघितलं तर गुडघ्या एवढं चिखल आहे आमच्या घरात. आम्ही रोज एक येऊन करतो हे सगळं.
तुम्हाला मदत कार्य काहीच
काहीच नाही आम्हाला मदत कार्य. आम्ही आले असते तर आम्ही म्हणलं असतो आम्हाला मदत कार्य, पण काहीच नाही आले.
स्थानिक जे आमदार आहेत निवडून आलेले ते आले नाहीत का अजून?
नाही नाही, ते फक्त म्हणले येतो येतो, इकडे तर आलेच नाही. तिकडून तिकडे कुणीकडे गेले ते आम्हाला माहित पण नाही आले.
त्यांच्याकडनं बी काही तुम्हाला मदत कार्य काही मिळालं नाही?
नाही. नाही.
काय सांगाल तुम्ही, पूर्ण घर पडलेलं आहे या ठिकाणी?
हे आमच्या काकाचं घर आहे, संतोष मनोहर देशमुख. यांना लहान लहान चार मुली आहेत. त्या आई वडील म्हातारी आहे ती. यांच्या घरच्यांच्या मिसेसच्या सुद्धा डोक्यावर परिणाम झालेला आहे. घराच्या अवस्था बघून पूर्ण घर वाहून गेलेलं आहे, काय सुद्धा राहिलेलं नाही बा. ते तिकडे लोकांच्या शेडमध्ये जाऊन राहिलेले आहे चालू.
दोन वेळा पाणी येऊन गेलं बघा.
दोन वेळा येऊन गेले, आता तिसऱ्या वेळा पाणी आलेलं आहे. आता शेतकऱ्याकडे आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. अन्न बी नाही जित्राबाला खायला आणि माणसांना तर नाहीच नाही.
स्थानिक लेवलच्या मदतीसाठी तुमच्याकडे कोण आलं नाही?
कोण आलं नाही बघा. जी ती आली फक्त पाणी करून माघारी गेलेली आहे ती कुठू काढून, दुसरं काही केलेलं नाही.
नाही, खासदार नाही.
हा, फक्त त्यांची पब्लिसिटी केलेली आहे आणि ती माघारी गेलेली आहे.
कोण स्थानिक लेवलचे आमदार वगैरे कोणी कोणी आले नाही, फक्त आले ते फोटो काढून तिकडे तिकडचे तिकडे गेले. इकडे आता पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान झालेलं बघता तुम्ही, पूर्ण सगळं अन्नधान्य सगळं रस्त्यावर आले, शेतकरी पूर्ण उघडा पडलाय आता सध्या.
मदतीसाठी काय तुमच्याकडे काय कोण आलं नाही इकडे?
मदतीसाठी कोण सुद्धा आलं नाही, पूर्ण शेतकरी सगळा रस्त्यावर आलेला आहे. आता सध्या सगळ्यांचा परिवार सगळं रस्त्यावरती आहे.
काय नाव आपलं?
बजरंग देशमुख.
काय आपलं नदी या कडेला हे वस्ती आहेत, काय सांगाल त्याबद्दल तुम्ही?
काय नाही साहेब, प्रशासनाने अगोदर कळवलं होतं, पण आम्हाला माहिती नव्हतं एवढं पाणी येईल आणि त्यांनी वरून सोडलेलं पण कळवलं होतं, पण आमच्या घरापर्यंत येईल आणि आमची अशी नुकसान होईल आम्हाला माहितीच नव्हतं.
नुकसानीमध्ये काय काय नुकसान झालं म्हणजे?
नुकसान म्हणजे घरातले आता जे सामान असेल ते जनावर, कोंबड्या म्हणा, शेळी, पुन्हा गहू, ज्वारी, धान्य काय असेल ते, त्याची सगळीच नुकसान झालेली आहे.
धान्य पूर्ण भिजलेलं दिसतंय, तुम्ही वाळू घालायला लागलेलं दिसतंय तिथं.
हा, आता ते जनावर खायचं पण मापात नाही राहिलेलं.
नाही.
नाही.
मग याच्यामध्ये शेळ्या, गायी यांचं काय नुकसान झालंय का?
कोंबड्या तर सगळ्याच्याच गेलेले आहेत, शेरडं गेलेले आहेत, काही जणांच्या गायी गेले आहेत.
काय म्हशी गेले?
हा.
म्हशी पण गेल्या.
गेले.
ते काय म्हशी म्हणजे शक्य किती म्हशी गेल्या साधारण?
या प्रत्येक म्हणजे एक दोन म्हशी किंवा एखाद्याची गाय, चार पाच शेळ्या.
म्हणजे पाळीव होते ते गेले.
हा हा हा.
कोंबड्या पण गेल्या म्हणजे.
हो, भरडा ठेवलेला, खत म्हणा, सगळं गेलं
जे शेती उपयोगीसाठी ठेवलेलं जे साहित्य होतं ते
सगळं सगळं गेलं.
खत आणलेलं,
खत हे करंड गेलं कोण दोन दोन प्रकार.
आता हे आता तुम्ही सांगताय एवढं मोठं नुकसान झालं, या नुकसानीसाठी त्या स्थानिक लेवलचे आमदार किंवा इतर काय कोण तुमच्या
नाही नाही, आलते पण आमदार नाही आले.
हा.
म्हणजे अधिकारी नाहीत आले.
आमदार म्हणजे राजू खरे आले नाही? काय त्यांनी तुम्हाला आश्वासन दिले किंवा बोलले किंवा तुम्हाला मदतीचा हात काय बोलले नाही
काय नाही, काय नाही, आमच्याकडे आलेच नाहीत तर. नाही नाही नाही, अधिकारी हे आलते.
काय काय आपल्याकडे काय कोण आपल्या भेटीला काय
भेटील का ना, उमेश पाटील आलते, बाकीचे कोणी झालेलं नाही. गावचे सरपंच सुद्धा आलेले नाही.
नाही.
आश्वासन वगैरे लांबच राहील, पंचनामा सुद्धा नाही.
नाही. मग तुम्हाला ह्याच्यामध्ये मदतीचा हात किंवा काय तुमची एवढं साहित्य तुमचं गेलं, कोणी काय दिले का मदत?
नाही नाही, मदत नाही, जेवण वगैरे दिले आम्हाला आणून.
जेवण
दिले दिले दिले.
तुम्हाला बाकीची इतर काय म्हणजे नाही.
दुसरी काय मदत नाही. नाही नाही, जेवणाची तेवढी केली.
स्थानिक लेवलचे आमदार हे काय तुमच्या भेटीला नाही काय?
नाहीत नाहीत
नाही.
आणखीन काय सांगाल?
काय ना काय झालेलं नुकसान सगळे बघून जाते ते.
शासनाला तुम्ही काय सांगाल बाबा, पंचनामे करून आम्हाला चांगल्या पद्धतीने
देतो म्हणते मदत तुम्हाला, काय आज दिवाळीच्या अगोदर तुम्हाला मदत करतो म्हणते.
तुमची काय म्हणजे तुमची मागणी काय आहे?
आता आमचं गेलेलं वाहून तेवढंच द्यायचंय आम्हाला, द्या म्हणतोय आम्ही. काय नाही आमचं गेलेलं म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही बघा आमच्या घरात येऊन चिखल आहे का, भांडे कुंडी राहिलेत का, काय आहे, सोफा बिपा ते म्हणते सगळं बाहेर वलचिक झालेलं आहे, हातरून पांघरून
धान्य पण सगळं
भिजून भिजून किराणा हे सगळं
किराणा हे गेलं ना, संध्याकाळी पाणी घुसलं आत.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.